सर्वांना नमस्कार, जय भीम. तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे दीक्षाभूमी भाग दुसरा या व्हिडिओमध्ये. पहिल्या भागामध्ये तुम्ही आमचा प्रवास पाहिला, तसेच आम्ही ज्या ठिकाणी वास्तव्यास होतो त्या नागलोक कॅम्पसची माहिती घेतली आणि आज या नवीन भागामध्ये तुम्हाला मिळणार आहे दीक्षाभूमीची सविस्तर आणि संपूर्ण माहिती. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथेच इतिहास घडला होता. दूरवरून दिसतोय तो भव्य आणि तेजस्वी स्तूप. जसजसे आपण त्याच्या जवळ येतोय तसतसं त्याचं वैभव अधिकाधिक जाणवत जात आहे. किती स्वच्छ आणि नीटनेटका परिसर आहे. शांत, सुव्यवस्थित आणि सकारात्मक ऊर्जा देणारा. वाह, पहिल्यांदा पाहिल्यावर खरंच मन भरून येतं. हा स्तूप जवळून पाहिल्यावर त्याची भव्यता अजूनच जाणवते. किती मोठा, किती सुंदर. आजूबाजूला पहा, एक पवित्र वातावरण. चला आता या ऐतिहासिक स्थळाचा अर्थ आणि इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. 14 ऑक्टोबर 1956 हा केवळ एक दिवस नव्हता, हा होता इतिहास घडवणारा क्षण. या पवित्र भूमीवर त्या दिवशी जमले होते जवळजवळ 5 ते 6 लाख लोक. हा केवळ एक समारंभ नव्हता, ही होती एक महान क्रांती, एक नवा सूर्योदय. भारताचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे निर्माते आणि करोडो वंचितांचे मसीहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दिवशी त्यांनी घेतला एक ऐतिहासिक निर्णय. स्वतःसह लाखो अनुयायांसमवेत त्यांनी स्वीकारला बौद्ध धर्म. हा होता जगातील सर्वात मोठा सामूहिक धर्मांतर समारंभ. पण प्रश्न असा आहे, बाबासाहेबांनी हा निर्णय का घेतला? कारण बाबासाहेब ठामपणे म्हणाले होते, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांना हवी होती समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. आणि हा मार्ग त्यांना सापडला बौद्ध धर्मात. याच पवित्र भूमीवर बाबासाहेबांनी दिल्या 22 प्रतिज्ञा. प्रत्येक प्रतिज्ञा म्हणजे एक नवी दिशा, एक नवा विचार आणि एक नवे जीवन. चला मित्रांनो, आज जाऊया. हे पहा, इथे भगवान गौतम बुद्धांची शांत आणि करुणामयी मूर्ती आहे. ही मूर्ती केवळ दर्शनासाठी नाही, तर त्यांच्या विचारांना आचरणात आणण्यासाठी आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेला धम्म म्हणजे अंधश्रद्धा नाही, कर्मकांड नाही, तर विवेक, करुणा आणि प्रज्ञेवर आधारित जीवनपद्धती आहे.
बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितली. दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचा अंत शक्य आहे आणि त्या अंताचा मार्ग आहे. हा मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग. योग्य विचार, योग्य वाणी, योग्य कृती आणि योग्य जीवन मार्ग. हा धम्म माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवतो. समता, अहिंसा आणि बंधुता याचाच तो संदेश देतो. आणि हाच धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी याच दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी स्वतःसह लाखो अनुयायांसमवेत बौद्ध धम्म स्वीकारला. हा धर्मांतराचा निर्णय नव्हता, हा होता अन्याय, विषमता आणि गुलामगिरी विरुद्धचा एक शांत पण क्रांतिकारी लढा. बुद्धांचा धम्म आणि बाबासाहेबांचा विचार दोघांचं ध्येय एकच होतं, मानवतेचा उद्धार. हा धम्म फक्त ग्रंथातला नाही, तर जीवन जगण्याची ताकद देणारा आहे. इथे बाबासाहेबांच्या जीवनाशी संबंधित छायाचित्रे, दस्तऐवज आणि ऐतिहासिक नोंदी जतन केलेल्या आहेत. या छायाचित्रांमधून बाबासाहेबांचा संपूर्ण जीवन प्रवास उलगडतो. बालपणातील संघर्ष, शिक्षणासाठी केलेली धडपड आणि सामाजिक अन्यायाविरुद्धचा लढा. परदेशातील शिक्षण काळातील दुर्मिळ छायाचित्रे आणि कागदपत्रे. कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये घेतलेलं शिक्षण त्यांच्या विचारांना जागतिक दृष्टिकोन देणारं ठरलं. इथे बाबासाहेबांनी लिहिलेल्या ग्रंथांची माहिती आहे. Annihilation of Caste, Who Were the Shudras, The Buddha and His Dhamma यांसारख्या ग्रंथांनी भारतीय समाजव्यवस्थेवर खोल परिणाम केला.
भारतीय संविधान निर्मितीच्या काळातील अनेक ऐतिहासिक दस्तऐवज येथे जतन केलेले आहेत. ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष म्हणून समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांना घटनात्मक आधार देण्याचं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. इथे बाबासाहेबांच्या भाषणांचे उतारे आणि लेखन जतन केलेले आहे. त्यांच्या शब्दांमधून आजही आत्मसन्मान, शिक्षण आणि संघटनाचा सशक्त संदेश मिळतो. हा क्षण केवळ धर्मांतराचा नव्हता, तर गुलामगिरीच्या मानसिकतेतून मुक्त होण्याचा एक ठाम संकल्प होता. या संग्रहातील प्रत्येक फोटो, प्रत्येक दस्तऐवज बाबासाहेबांच्या विचारांची, संघर्षाची आणि मानवतेवरील अढळ विश्वासाची साक्ष देतो. हे ठिकाण केवळ भूतकाळ दाखवत नाही, तर वर्तमानाला दिशा देतं आणि भविष्यासाठी प्रेरणा देतं. याच प्रेरणेसोबत आजच्या या व्हिडिओचा इथेच समारोप करतो. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच इतिहास, विचार आणि प्रेरणादायी प्रवासासह. जय भीम. धन्यवाद.